आपलं नाव सांगा.
माझं नाव शिवशंकर बसलिंग स्वामी.
बरं, सध्या इथं आपण बघ बघतोय की एका पाडीचं कुत्र्यानं चावा घेतल्यामुळे ती पूर्णपणे फाडली गेली. तर नेमकं थोडक्यात काय घडलं मला सांगा.
आम्ही रात्री आठ वाजता धारा काढून गेलो.
हं.
आठ साडेआठ वाजले असते अंदाजे.
हं.
पुन्हा जेवण करून स नऊ साडेनऊ वाजता इथं ते चार पाच कुत्री सगळी घराच्या भोवती, वस्तीभोवती सगळी कुत्री जाईल.
हं.
तिथे जर हाणून गेली तर ती जातच नाहीत.
बरं, किती कुत्रे आहेत असं वाटतं तुम्हाला?
तिथे आठ दहा कुत्री येते.
बरं, मला सांगा, ह्याच्या अगोदर अशा कुठल्या घटना घडल्यात का?
अगोदर दोन पाड्या माझ्या मेल्या त्या, एक म्हशीची रेडको आणि एक अं, जर्सी पाडी. ही तिसरी आहे कुत्र्यामुळेच.
कुत्र्यानं चावल्यामुळेच. बर, आपण काय काम करताय?
आम्ही गु गुरावर चाकरी.
बर, मला सांगा इथं काय घडलं नेमकं?
नेमकं आम्ही जेवायला गेल्यावर हे घडले.
किती वेळ गेला होता तुम्ही जेवायला?
एक अर्धा तास बी जाऊस तर आम्ही जेवस तर हे काम केले झाले.
म्हणजे अर्ध्या तासात ह्यांनी जवळजवळ ही अर्ध्यापेक्षा जास्त उडवलंय ते.
हा, अर्धा तास हा उडवले त्यांनी.
बर.
हम्म.
या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यामध्ये अ, जे काही ग्रामीण भागामध्ये अडचणी निर्माण होतात की अ, कुत्र्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं येण्या जाणारे विद्यार्थी असतील किंवा जनावरे असतील, या जनावरांना विद्यार्थ्यांना या ठिकाणी कुत्र्यांपासून त्रास होतोय. आज अ, या ठिकाणी बोराळे गावामध्ये माझ्या स्वतःच्याच गोठ्यातील अगोदर एक म्हशीचं रेडकू आणि जर्सीची पाडी हे दोन्ही फाडून टाकलं होतं कुत्र्यांनी. आज तिसरी वेळ आहे. मग ह्याच्या अगोदर आम्ही बीडीओ साहेबांना बोलवतो, ग्रामसेवकांना फोन करून सांगितलं होतं अनेक वेळा की बाबा आज आमच्या जनावरांचं ठीक आहे, पण एखाद्या मुलाला, एखाद्या एखादी महिला किंवा कुणाला काही चावा घेतला किंवा कुणावरती अटॅक केला तर ह्याला ह्याच्यावरती उपाययोजना करणार का नाही, तुमचे डोळे उघडणार का नाही कधी? मग ह्यासाठी अनेक वेळा आम्ही त्यांना हे केलेलं आहे, परंतु त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची उपाययोजना आजपर्यंत करण्यात आलेली नाही. आज आमची जे नवीन बीडीओ आले त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की याच्यावरती तात्काळ उपाययोजना करावी, कारण एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या महिलाला एखाद्या पुरुषावर जर अटॅक अटॅक जर असा कुत्र्यांनी केला तर ते एखादा जीव जाऊ शकतोय. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, जर आपण एका ह्यावरती लवकरात लवकर कारवाई जर नाही केली तर शिवसेनेच्या पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आपल्या कार्यालया कार्यालयामध्ये करण्यात येईल असा या ठिकाणी इशारा देतो.
बरं, मला सांगा, शाळेच्या परिसरात सुद्धा बरीचशी कुत्री आढळतात, नेमकं त्याच्यावर आपलं काय मत आहे?
आज आपण प्रत्येक गावामध्ये जर गेला तर शाळेला जाणारे विद्यार्थी असतील किंवा खाजगी क्लासेसला जाणारे विद्यार्थी आहेत, तर अशा विद्यार्थी जात असताना आज रस्त्यावरती अ, टोळके घेऊन टोळके अ, घेऊन कुत्री फिरतात. एक कुत्रे किंवा दोन कुत्रे नाही तर आठ आठ दहा दहा कुत्री एका एका ठिकाणी टोळके असतात. आज अ, माणसांची गर्दी जे मा- माणसांची गर्दी रस्त्यावरती नाही, परंतु कुत्र्यांची गर्दी आपल्याला रस्त्यावरती पाहायला मिळते. आज आमच्या भागामध्ये अनेक शे- बकरी चारी बकरी चारणारी लोक आहेत. त्या बकऱ्यांच्या अक्षरशः दररोज एखादी कोणातरी शेळी, कुणातरी बोकड, कोणातरी काहीतरी असं अ, कुत्र्यांनी अ, वढून नेलेले आहेत. मग अशा घटना बरोबर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मला फोन आलेले आहेत. या संदर्भात मी त्यासाठी बीडीओ साहेब असतील किंवा त्या त्या- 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 तिथले ग्रामसेवक असतील त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की ह्याच्यावरती तत्काळ उपाययोजना करण्यात यावी, कुत्र्यांचं अ, त्यांचं काय असेल ती शस्त्रीय करण्यात यावी, निर्बीजन कर निर्बीजीकरण करण्यात यावं.
निर्बीजीकरण
अशा प्रकारे ज्या पद्धतीने तुम्हाला उपाययोजना करता येतील त्या पद्धतीने उपाययोजना आपण केलं पाहिजे. कारण आज जर कुत्र्यांची संख्या एवढी आहे तर निर्बीजीकरण नाही केलं किंवा त्यांचं जर ऑप- शस्त्रक्रिया जर नाही केली तर ह्याची संख्या दुप्पट होऊ शकते भविष्यात. माणसापेक्षा कुत्र्यांची गर्दी तुम्हाला रस्त्यावर जास्त दिसणार आहे. आज मंगळवेढा शहरामध्ये सुद्धा अनेक घटना घडल्यात, अनेक लोकांना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. त्या मंगळवेढा शहरातील नागरिकांना सुद्धा हा प्रश्न अ, त्या ठिकाणी मांडलेला आहे. परंतु ह्या विषयावरती सरकार गांभीर्य ग- जे काही सरकारी अधिकार असतील ते गांभीर्याने घ्यायला तयार नाहीत.
प्रशासन.
आज सरकार या अ, कुत्र्यांवरती सुद्धा हजारो रुपये क- खर्च करत, लाखो लाखो रुपये या ठिकाणी खर्च करते, परंतु प्रशासन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भूमिका घ्यायला तयार नाही. आलेला निधी हा तसाच पडू नये किंवा तो निधी दुसरीकडे वर्ग केला जातो किंवा कशा प्रकारे ते खर्च करतात आम्ही ते त्या संदर्भात अजून चौकशी केली नाही. परंतु या विषयावरती जर तात्काळ आपण लक्ष नाही घातलं तर वेगळ्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आपल्या कार्यालयामध्ये करून देऊ. आपल्याला या ठिकाणी कार्यालयामध्ये बसू देणार नाही अशा प्रकारचा या ठिकाणी दम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.